तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल किंवा यूट्यूब चॅनल चालू करण्याचा विचार करत असाल किंवा यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओज पोस्ट करता पण चॅनल monetize होत नाही आहे, तर मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे माझी यूट्यूबची जर्नी, मी काय काय शिकलेली आहे, माझं चॅनल monetize झालं आहे की नाही, मला यूट्यूबमधून किती पैसे मिळतात, यूट्यूबचा नक्की क्रायटेरिया काय आहे आणि यूट्यूबवरती जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर मग काय करायला पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि व्हिडिओ पुढे जाण्या अगोदर तुम्हाला आत्ता लगेचच सबस्क्राईब करायचं आहे, कारण अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज डेली मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि तुमचं एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे की अशा छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी बनवू. आता मग यूट्यूबबद्दल जाणून घेऊयात वेळ न घालवता. सगळ्यात अगोदर ना आपण समजून घेऊया की यूट्यूबचा क्रायटेरिया नक्की काय आहे. तर यूट्यूबचे दोन क्रायटेरिया आहेत. जो पहिला क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला पैसे नाही मिळत, पण आपल्याला काही फीचर्स यूज करायला यूट्यूब देतं. जसं की शॉपिंगचं फीचर आपल्याला देतं, ज्याच्यामध्ये आपण अफिलिएट मार्केटिंग करू शकतो. तुम्ही पाहिलं असेल की भरपूर लोकं रील्समध्ये ॲड करतात अफिलिएट प्रोडक्ट करून, तर मग त्या प्रकारचं ते फीचर यूज करू शकतो. त्याच्यानंतर दुसरं फीचर असतं मेंबरशिप, ज्याच्यामध्ये तुम्ही लोकांकडून काही एक्स वाय झेड पैसे घेऊन मेंबरशिप देऊ शकता, ज्याच्यामध्ये एक्सक्लुझिव्ह प्रीमियम व्हिडिओज तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर असतं सुपरस्टार, काही रिवॉर्ड्स आपले फॅन्स आपल्याला देत असतात जस्ट एक सपोर्ट म्हणून. आणि या प्रकारचे हे तीन फीचर्स पहिल्या क्रायटेरियामध्ये येतात. तर पहिला जो क्रायटेरिया आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला काय कंप्लीट करावं लागतं, तीन मिनिमम व्हिडिओज आपल्याला नाईंटी डेजमध्ये अपलोड करायला लागतात आणि त्याच्यासोबतच आपल्याला थ्री थाउजंड हवर्स लाँग व्हिडिओचे कंप्लीट करायला लागतात किंवा आपण थ्री मिलियन शॉर्ट व्हिडिओचे व्ह्यूज कंप्लीट करू शकतो. आणि मग हा क्रायटेरिया कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला ते तीन फीचर्स यूज करायला यूट्यूब देतं, ज्याच्यामधून आपल्याला इनडायरेक्टली पैसे मिळतात, डायरेक्टली यूट्यूब आपल्याला पैसे देत नसतं. आता दुसरा जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये यूट्यूब त्याच्यातही डायरेक्ट पैसे आपल्याला नाही देत, पण आपल्याला यूट्यूबचं ॲडसेन्सचं जे फीचर आहे ते यूज करायला मिळतं. जसं की ॲड लागतात व्हिडिओमध्ये, तुम्हाला पण माझ्या व्हिडिओजमध्ये ॲड येत असतील, एक किंवा दोन ॲड येतात, त्या पूर्ण व्ह्युअर्सने बघितल्यानंतर त्या क्रिएटरला पैसे मिळत असतात ॲडसेन्स थ्रू. यूट्यूब त्याप्रमाणे आपल्याला दर महिन्याला पैसे आपल्या अकाउंटवरती देत असतं. सो यूट्यूबवरती पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, त्याबद्दल मी पार्ट टू व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणारच आहे. पण दुसरा जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये यूट्यूबने सांगितलं आहे की four thousand watching hours complete करायचे आहे आणि थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. आता हा जो क्रायटेरिया आहे थोडासा कॉम्प्लिकेटेड पण आहे, तो मी डिटेलमध्ये दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की यूट्यूबचा व्यवस्थित एक क्रायटेरिया सांगणारा व्हिडिओ बनव, मी त्याच्यावरती नक्की बनवेन. या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच अजून गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत, म्हणून मी इन शॉर्ट सांगितलं की यूट्यूबचा क्रायटेरिया नक्की काय असतो. चला आता जाणून घेऊ माझी यूट्यूबची जर्नी. आता बघा, मी यूट्यूब स्टार्ट केलं ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या दरम्यान आणि मी जवळजवळ फेब्रुवारी मार्चपर्यंत कन्सिस्टन्सीने व्हिडिओज अपलोड करत होते. आता शौर्य लहान होता आणि बरंच ऑफिस आणि घरचं सगळं हेक्टिक शेड्यूल असल्यामुळे मला खूप एक्झॉस्ट व्हायचं व्हिडिओज अपलोड करायला, कारण मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज अपलोड करायची, law of attraction, spiritual, weight लॉसच्या अशा जे काही डेली लर्निंग्स आहेत मी त्याच्यामध्ये अपलोड करायचे आणि छान रिस्पॉन्ड पण येत होता. त्यापैकी माझी एक होम टूरची व्हिडिओ जिला सिक्स्टी सिक्स के व्ह्यूज आलेले ती खूप व्हायरल गेली होती. त्याच्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढायला मदत झाली होती. दोनशे ते तीनशे सबस्क्रायबर वाढले होते एका झटक्यामध्ये आणि बाकी जे काही मी शॉर्ट्स वगैरे ॲड करायची त्याच्यामुळे माझे बाकीचे आठशे वगैरे सबस्क्रायबर वाढले, म्हणजे एकूण नऊशे पन्नास सबस्क्रायबर माझे झालेले होते ज्या वेळेला मी यूट्यूब चॅनल सोडण्याचा विचार केला. आता सोडण्याचा विचार याच्यासाठीच केलेला कारण शौर्य लहान होता, मला इतकं एक्झॉस्टिंग होत होतं व्हिडिओज अपलोड करणं, एडिट करणं, मेन गोष्ट तर एडिट करणं असतं आणि ते खूप एक्झॉस्टिंग व्हायचं, म्हणून मी मार्चच्या दरम्यान व्हिडिओ पोस्ट करणं थांबवलं. आणि त्यानंतर मला एक सहा ते सात महिन्यांनी पन्नास सबस्क्रायबर मिळाले. मी व्हिडिओ पोस्ट न करताही माझ्या चॅनलवरती व्ह्यूज येत होते, सबस्क्रायबर हळूहळू असे एक दोन एक दोन वाढत होते आणि माझा थाउजंड सबस्क्रायबरचा क्रायटेरिया कंप्लीट झालेला होता. त्यासोबतच माझी जी सिक्स्टी सिक्स के व्ह्यूज असलेली मोठी लाँग व्हिडिओ होती ना, तिच्यातून मला अ जवळजवळ अडीच हजार वॉचिंग हवर्स मिळालेले आणि बाकीच्या छोट्या छोट्या तुटक्या मुटक्या व्हिडिओजमधून मला उरलेले दीड हजार वॉचिंग हवर्स मिळालेले होते. त्यामुळे माझा फोर थाउजंड हवर्सचा वॉचिंग हवर पण कंप्लीट झालेला होता. जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान मला यूट्यूबकडून मेल आला की तुमचं चॅनेल monetize झालेलं आहे, कॉंग्रॅच्युलेशन करून. आणि त्या दरम्यान मी काय चूक केली हे तुम्हाला मी पुढे सांगण्या अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला खूप मोठी प्रेरणा मिळते अशा छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणण्याची. आणि तुम्ही जर यूट्यूबच्या या जर्नीमध्ये नवीन असाल किंवा यूट्यूब चॅनल चालू करण्याचा विचार करत असाल किंवा तुम्ही करतही असाल पोस्ट पण तुम्ही फेल होत असाल, निराश होत असाल, तर ही व्हिडिओ खूप तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आणि अजून मी काही व्हिडिओज या रिलेटेड अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ना बिंदास कमेंटमध्ये विचारा, मी नक्की माझ्याकडे जितके माहितीपूर्ण उत्तरं आहेत ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. सो मी सांगत होती की मला मॉनिटायझेशनचा मेल आला आणि त्या दरम्यान माझी मनस्थिती अशी होती की मला यूट्यूब चॅनल पुन्हा रन करण्याची इच्छा नव्हती. आता इच्छा नव्हती म्हणजे मला यूट्यूब चॅनल चालवायचं तर होतं, पण माझ्याकडे तितका वेळ नव्हता, प्लॅनिंग नव्हतं, कोणत्या व्हिडिओज पोस्ट करू ते सगळं डोक्यातून व्हॅनिश झालेलं होतं, तो इंटरेस्टच येत नव्हता. त्यामुळे तो मेल आल्यानंतर मी हॅप्पी तर झाले होते, कारण मी जी काही मेहनत घेतलेली होती यूट्यूबवरती त्याचं ते फळ होतं आणि मी त्या दरम्यान ॲक्टिवेशन प्रोसेस केली नाही. असं वाटलं की ॲक्टिवेशन प्रोसेस आपण नंतर पण करू शकतो, ज्या वेळेला आपल्याला पुन्हा एकदा यूट्यूबवरती यायचं असेल त्यावेळेला हे मॉनिटायझेशन आपल्यासोबत असणारच आहे. म्हणून मी सिरियसली न घेता ती खूप मोठी चूक माझ्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये केलेली आहे. मी मॉनिटायझेशनची प्रोसेस ॲक्टिवेट केली नाही. ती ॲक्टिवेट केली असती तर ॲडसेन्स म्हणजे त्याचा कोड आपल्या घरी येतो आणि तो कोड आपण मॅन्युअली एंटर करून आपलं अकाउंट ॲक्टिवेट करतो यूट्यूबसोबत आणि पार्टनरशिप प्रोग्रामला आपण जॉईन होऊन जातो यूट्यूबसोबत आणि आपल्याला पैसे यायला लागतात दर महिन्याला. तर मी काही इंटरेस्ट घेतला नाही आणि ॲक्टिवेट केलं नाही आणि त्याच्यानंतर यूट्यूबने काही महिन्यांनी त्यांचे काही ड्युरेशन असतात त्यानंतर ते डिॲक्टिवेट करून टाकतात आपलं अकाउंट, जर आपण ते प्रोसेस नाही केलं तर. तर त्यांनी एक मे महिन्याच्या दरम्यान मला नोटीस पाठवलेली होती की तुमचं अकाउंट डिॲक्टिवेट होऊन जाईल मॉनिटायझेशनमधून, प्लीज तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. आणि मी काही मेल चेक केले नाही आणि मी काही ते ॲक्टिवेट केलं नाही. तो मेल येऊन गेला, माझं चॅनेल डिमॉनिटाईज होऊन गेलं, डिॲक्टिवेट झालं. आणि त्याच्यानंतर बरोबर आत्ता एक तीन महिन्यांपासून म्हणजे जवळजवळ दोन अडीच महिन्यांपासून मी पुन्हा चॅनेल चालू करण्याचा विचार केला. मला हळूहळू याच्यामध्ये इंटरेस्ट यायला लागला, कारण शौर्य आता बऱ्यापैकी मॅनेजेबल आहे आणि बऱ्याच गोष्टी मी करू शकते इझिली, असा विचार मी करून यूट्यूबवरती फुल टाईम आपण आता व्हिडिओज अपलोड करूयात. ऑलरेडी आपलं चॅनल monetize झालेलं आहे आणि आपण कन्सिस्टन्सीने आता टाकू शकतो आणि हार्डवर्क करूया, असा पूर्ण विचार प्लॅनिंग करून मी यूट्यूबवरती परत आली. पण ज्या वेळेला मी व्हिडिओ पोस्ट करायला स्टार्ट केलं आणि व्यवस्थित माझे मेल्स चेक केले, यूट्यूबचा क्रायटेरिया पाहिला, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की चॅनेल माझं आत्ता monetize नाही आहे. यूट्यूबने मला सांगितलेलं आहे की पुन्हा एकदा तुला मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया कंप्लीट करायचा आहे. आता मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया जो आहे फोर थाउजंड वॉचिंग हवर्स, तर ऑलरेडी माझे eight thousand watching hours complete होते, तरीसुद्धा मला यूट्यूबने सांगितलं की चार हजार वॉचिंग हवर्स तुला या वर्षीचे पुन्हा कंप्लीट करायचे आहे. थाउजंड सबस्क्रायबर तर आहेतच, पण अजून तुला हा वॉचिंग हवर्सचा क्रायटेरिया कंप्लीट करायचा आहे आणि त्यानंतरच चॅनेल पुन्हा monetize होणार आहे. ते सगळं जेव्हा मी चेक केलं तेव्हा मला खरंच खूप मोठी गिल्ट आली आणि स्वतःचा राग पण आलेला की अरे हे आपण काय केलं, इतकी मोठी चूक आपल्याकडून कसं काय झाली. कारण चॅनेल monetize होण्यासाठी लोकं वर्षानुवर्ष घालवतात, मेहनत करतात आणि आपल्याकडे ते सहजपणे आलेलं होतं, आपण दुर्लक्ष केल्यामुळे आपल्या एका चुकीमुळे आपलं मॉनिटायझेशन गेलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की माझ्यासारखी चूक तुम्ही अजिबात करू नका. कारण काय होतं, आपण डोंगर चढून तर जातो, तिथेच आपली मंजिल असते, पण आपण थकून जातो आणि परत परतीच्या मार्गावरती येतो. एकच टक्का राहिलेला असतो, आपण थोडासा प्रयत्न केला तर आपण पोहोचलेलो असतो. आणि तेच माझ्या बाबतीत झालं. एकच टक्का होता, फक्त ॲक्टिवेट करून मला एखादी व्हिडिओ पोस्ट जरी केली असती त्या दरम्यान तरी माझं चॅनल आत्ता monetize राहिलं असतं. सो ही एवढी मोठी मी चूक केलेली आहे यूट्यूब जर्नीमध्ये. सध्या माझे जे वॉचिंग हवर्स आहे या दोन अडीच महिन्याच्या दरम्यान, म्हणजे मी रिस्टार्ट केलेला आहे यूट्यूब चॅनेल, कन्सिस्टन्सीने तुम्ही बघत आहात, छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत आणत आहे. न चुकता माझ्या व्हिडिओ रोज येत आहेत, लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ सगळं येत आहे. तुम्ही भरभरून प्रेम देत आहात, इतक्या साऱ्या कमेंट्स येत आहेत आणि सबस्क्रायबर पण माझे आता जवळजवळ आज पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील. सो इतकी मी मेहनत या दोन अडीच महिन्यांमध्ये घेतलेली आहे आणि म्हणूनच माझं आता वॉचिंग हवर्स जे ॲज ऑफ डेट दाखवत आहे, अजूनही मला तीन हजार वॉचिंग हवर्स कंप्लीट करायचे आहेत. I hope की ते या लाँग व्हिडिओमधून लवकरात लवकर कंप्लीट होतील. म्हणूनच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्ही पण जर या यूट्यूब चॅनलमध्ये या जर्नीमध्ये नवीन असाल ना, तर तुम्ही पण ही चूक कधी करू नका. यूट्यूबवरती ना जर सक्सेस मिळवायचं असेल ना, एकच मंत्र आहे यूट्यूबचा, फक्त आणि फक्त एकच मंत्र आहे जो मला कळलेला आहे आणि मोठे मोठे यूट्यूबर्स पण तुम्हाला तो मंत्र सांगतील. आणि खरं हा जो मंत्र आहे ना, हा लिहून ठेवा, हा मनामध्ये कोरून ठेवा, हा पूर्ण आपल्या माइंडमध्ये सेट करून ठेवा. झोपेतून उठून पण कोणी विचारलं तर हा मंत्र तुम्हाला सांगताच आला पाहिजे. हा मंत्र इतका पॉवरफुल आहे आणि खूप उपयोगी पडेल तुम्हाला तुमच्या यूट्यूब जर्नीमध्ये झिरोपासून तुम्हाला खूप वर नेण्यासाठी. कारण यूट्यूब आहे ना आपल्याला सगळं काही देतं, सगळं काही. यूट्यूब आपल्याला सगळं काही शिकवतं, सगळं काही शिकवतं. तर यूट्यूब आपल्याला काय देतं? मी सगळं काही सर्व काही असं का म्हणत आहे? यूट्यूब आपल्याला देतं पैसा, यूट्यूब आपल्याला देतो नाव, यूट्यूब आपल्याला एक अशी ओळख निर्माण करून देतो, यूट्यूब आपल्याला स्वतःशी कनेक्ट करून देतो, यूट्यूब आपल्याला शिकवतं की कसं तुम्ही क्रिएटिव्ह होऊ शकता, कसं तुम्ही एडिटिंग, सॉफ्ट स्किल अजून इम्प्रूव्ह करू शकता, तुमची पर्सनॅलिटी चेंज करतं, तुम्हाला मेहनत करायला शिकवतं, तुम्हाला कन्सिस्टंट राहायला शिकवतं. यूट्यूब तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री चेंज करतं. तुम्ही कसे पण असाल, जर तुम्ही यूट्यूबसोबत कन्सिस्टंट राहिलात ना, यूट्यूब तुम्हाला आयुष्यामध्ये जे हवं आहे ते सगळं देतं. सगळं म्हणजे सगळं. तुम्हाला न विचारणारे लोकं पण आहे ना, तुम्हाला फोन करून विचारतील की कशी आहेस, काय करतेस.
इतकं तुम्हाला यूट्यूब आहे ना वर नेतं. सो तुम्ही पाहिलं असेल की यूट्यूबच्या इतक्या छान छान जर्नीज आहेत लोकांच्या. म्हणजे माझी पण मी स्वतःची जेव्हा जर्नी बघते सोशल मीडियाची, मला यूट्यूबने तर खरंच खूप दिले, कारण मी ॲ-, ॲक्च्युली रिझर्व कॅटेगरीची आहे. रिझर्व म्हणजे मी खूप कमी फ्रेंड सर्कल आणि खूप कमी लोकांमध्ये असं जाऊन इंटरॅक्ट करते. मला खूप असं, अ, स्वतःसोबत जास्ती कनेक्ट करणं आणि फॅमिलीसोबत जास्ती टाईम स्पेंड करणं आवडतं. माझ्या घरामध्ये टाईम स्पेंड करणं आवडतं. तुम्ही बघतच असाल माझे व्हिडिओज जास्ती घराचेच असतात. सो मी त्या टाईपची व्यक्ती आहे, खूप बोलतो ना इंट्रोवर्ट. आणि यूट्यूबने मला कधी एक्स्ट्रोवर्ट केलं, कधी लोकांशी कनेक्ट केलं, म्हणजे यूट्यूब काय इंस्टाग्रामने पण कधी मला इतकं फेमस केलं, म्हणजे कुठेही गेल्यावरती लोकं विचारतात, आपुलकीने विचारतात. आता कधी न भेटलेले फ्रेंड्ससुद्धा फोन करून विचारतात कशी आहे, काय आहे, लोकं ओळखी दाखवतात. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. मलाच काय माझ्या घरातल्यांनाही विचारतात की, अ, म्हणजे नवऱ्याला विचारतात तुझी बायको हे करते का, किंवा माझ्या भावा बहिणींना विचारतात, आईवडिलांना विचारतात. तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की माझी एक वेगळी ओळख, म्हणजे जे मी लोकांपर्यंत सांगू शकत नव्हते त्यांना भेटून, ते मला यूट्यूब आणि या सोशल मीडिया थ्रू सांगता येतं, मांडता येतं आणि ते लोकांना आवडतंय. म्हणजे मला जे प्रामाणिकपणे या विश्वाला द्यायचं ते मला करता येतंय. म्हणूनच तुम्हाला यूट्यूब सगळं काही देतं. हे सोशल मीडिया इतकं खरंच तुम्ही जर पॉझिटिव्हली आणि मेहनतीने चांगल्या पद्धतीने योग्य डायरेक्शनने यूज केलं ना तर तुम्हाला खूप पुढे नेणार. सो मंत्रा सांगायचा राहिलेला आहे, मला माहिती आहे मंत्राची <laughs> वाट बघत आहात. यूट्यूबवरती जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर एकच मंत्र आहे, कन्सिस्टंट राहा. हो, खूप साधा आणि सोपा मंत्र आहे ना, पण हा खूप पॉवरफुल मंत्र आहे. यूट्यूबवरती जितकं कन्सिस्टंट राहाल ना, जितकं रोज न चुकता, म्हणजे तुम्ही ठरवलेल्या दिवसांमध्ये रोज त्यावेळेला न चुकताय ना व्हिडिओ गेलीच पाहिजे. काही पण होऊ दे, जग इकडचं तिकडे होऊ दे, काही पण होऊ दे, व्हिडिओ गेलीच पाहिजे. तुम्ही ठरवलं आहे ना डेली व्हिडिओ टाकायचा, डेली व्हिडिओ गेलीच पाहिजे. तुम्ही ठरवलं आहे ना आठवड्यातून एकदा टाकायचा, व्हिडिओ गेलीच पाहिजे. हे तुमचं काम सिरियसली घेऊन जर तुम्ही यूट्यूबसोबत केलं ना, यूट्यूब तुम्हाला कुठच्या कुठे नेईल. तुम्ही बघा ना, माझे एक वर्षामध्ये थाउजंड सबस्क्रायबर झाले आणि माझेच गेल्या दोन ते अडीच महिन्यांमध्ये उरलेले चार हजार सबस्क्रायबर झाले, आज पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील. म्हणजे गेल्या पाच सहा दिवसांमध्ये माझे अडीच हजार सबस्क्रायबर वाढलेले आहेत. तुम्ही विचार करा ना की यूट्यूब आपण जर मेहनत केली, आपण जर कन्सिस्टंट राहिलो तर यूट्यूब आपल्याला किती पुढे नेत आहे. सो प्लीज तुम्हाला जर यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल किंवा तुम्हाला तुमच्या प्रोफेशननुसार, शिक्षणानुसार जर योग्य जॉब नसेल मिळत आणि सोशल मीडियाचं करिअर करण्याचा विचार करत असाल तर अजूनही वेळ गेलेली नाही. आपण मराठी लोकांनी ना खरंच पुढे यायला हवं. पुढे या, तुमचं टॅलेंट दाखवा जगाला. काही पण असू दे, आंडू पांडू काही पण, तुम्हाला जे येतं आहे ते जगासमोर मांडा. जग वाट बघतंय तुम्ही कधी त्यांच्यासोबत छान छान गोष्टी शेअर करता. काही पण, तुम्हाला डेली व्लॉगिंग येतं, तुम्हाला कुकिंग येतं, तुम्हाला छान इन्फॉर्मेशन सांगता येते, तुम्हाला ट्रॅव्हल करता येतं, तुम्हाला छान देवपूजा येते, रांगोळी छान काढता येते, काही पण असू दे, काही पण असू दे, तुम्ही ते यूट्यूबमध्ये कंटेंट बनवण्याचा प्रयत्न करा आणि बघा जादू होणार आहे. कारण जो मेहनत घेतो त्याच्यासोबतच चमत्कार घडतात. चमत्कार काही असे घडत नाही. असेल तर मग तुम्ही मला सबस्क्राईब करा, कारण अशा छान टिप्स मी तुमच्यापर्यंत आणणार आहे यूट्यूबच्या जर्नीमध्ये ज्या ज्या मी शिकलेली आहे. आता तर तुम्हाला कळालेलं असेल की माझं यूट्यूबचं पेमेंट अजूनपर्यंत आलेलं नाही. माझा पल्ला खूप मोठा आहे. सो प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्यासारख्या गोड लोकांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये बिनधास्त प्रश्न विचारा. तुम्हाला माहिती आहे की प्रश्नांचे उत्तरं देण्याचा व्हिडिओ पण मी करते, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. सो बिनधास्त प्रश्न विचारा, मी जितक्या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये देता येईल देईल, नाहीतर मी व्हिडिओ बनवेल. सो भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.